नमस्कार. दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. आज आपण स्वामींची सेवा कशी करावी हे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामींची सेवा म्हटलं की खूप लोकांना असं वाटतं की स्वामी खूप कडक आहेत, त्याचप्रमाणे त्यांचे नियमही खूप कडक आहेत, परंतु तसं नाही. स्वामी नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू कुठेही असू दे, कुठेही राहा, माझ्या नामाचा जप कर, मी तुझ्या सोबत आहे. स्वामींची सेवा म्हटलं की स्वामींचं नाव आपल्या मुखात असतंच. आपल्या देवघरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असतेच. तर तुम्ही जेव्हा सकाळी उठता तेव्हापासून आपण स्वामींचे नामस्मरण करू शकतो. असा काही नियम नाही की तुम्ही दररोज देवघरासमोर बसूनच ही सेवा केली पाहिजे. स्वामी असे कधीच म्हणत नाहीत. तुम्हाला जेव्हा दिवसभरात कधीही वेळ मिळेल तेव्हा तुम्ही स्वामींचे नामस्मरण करू शकता. आपण सकाळी जेव्हा देवपूजा करतो तेव्हा पूजा झाल्यानंतर आपल्या घरात जे काही जेवण बनवले असेल त्याचा स्वामींना नैवेद्य दाखवला पाहिजे. स्वामींना गोडाचे पंचपक्वान्न पाहिजे असे काहीही नाही. जे तुमच्याकडे बनवले असेल ते तुम्ही स्वामींना द्या. काहीही चालेल, अगदी खडीसाखर दूधसुद्धा दिले तरी चालेल. त्याचप्रमाणे आपल्याला रोज 11 माळी जप करणे शक्य नसेल तर त्यासाठी आपण दिवसभरात जशी स्वामींची आठवण येईल तसा वेळ मिळेल तसा स्वामींचे नामस्मरण करावे. ज्याप्रमाणे स्वयंपाक करताना, भांडी धुताना किंवा कपडे धुताना, इतर कोणतीही कामे करताना तुम्ही नामस्मरण करू शकता. स्वामी आपल्याला कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासमोर बसूनच माझे स्मरण करा. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसे तुम्ही भक्ती करा. तुम्ही जिथे आहात तिथे मी आहे, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे आपल्याला तारक मंत्र हा 11 वेळा म्हटलंच पाहिजे असं काहीही नाही. दिवसातून एकदा तरी तारक मंत्र म्हणू शकतो किंवा दुपारी काम संपल्यानंतर आपण तारक मंत्र म्हणू शकतो. त्याचप्रमाणे स्वामी समर्थांचे स्वामी सारामृत पुस्तकाचे अध्यायसुद्धा तुम्हाला रोज वाचणे शक्य नसेल तर तुम्ही रोज एक अध्यायसुद्धा वाचू शकता. रोज एक अध्याय वाचायला 10 मिनिटे तरी आपण स्वामींसाठी वेळ काढायलाच पाहिजे. कारण स्वामी म्हणतात, तू तिथे मी आहे, त्यामुळे मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी सेवा या प्रकारे रोज करा. स्वामी तुमची साथ कधीही सोडणार नाहीत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा स्वामी विचार आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.